आम्ही अखंड शिवसेनेच्या बरोबर पण 25-30 वर्ष या ठाणे जिल्ह्यात आहोत आणि आताही विभक्त झाल्यानंतर देखील आम्ही एका शिवसेनेच्या बरोबर आहोत. आणि याची सवय झालेली आहे भारतीय जनता पार्टीच्या ठाण्यातल्या कार्यकर्त्यांना की अशा पद्धतीचं एकतर्फी निर्णय, एकतर्फी धोरण, एकतर्फी कोणाला बोलवायचं नाही. परंतु खरं सांगायचं झालं तर खरं म्हणजे मी प्रतिक्रिया देणार नव्हतो, परंतु सहनशक्तीला पण काही मर्यादा असते आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो आहे तो अत्यंत स्वाभिमानी कार्यकर्ता आहे आणि वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी आपण अशा पद्धतीने डावलण्याचं, अशा पद्धतीने त्याच्यामध्ये राजकारण करण्याचा, म्हणजे असं झालं ना की मुंह में मोदी जी का नाम और थाना में भारतीय जनता पार्टी बेनाम, भारतीय जनता पार्टी का कहा नाम ही नहीं चाहिए, अशा पद्धतीची जर भूमिका असेल तर हे भारतीय जनता पार्टीला पटणार नाही आहे. कार्यकर्ता जो आहे तो एका निष्ठेने, एका विचाराने काम करत असतो इतक्या वर्षापासून. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की तशी तर सवय झाली आहे, परंतु त्याला पण एक मर्यादा असते आणि त्यामुळे अशी आपल्याला अनेक उदाहरणं मी देता येईल. आता या काळामध्ये घडलेलं शिवशाही चषक जो आहे तो देखील इकडचा मतदारसंघ सोडून तिकडे घेण्यात आला. सांस्कृतिक खात्याच्या माध्यमातून चित्रकलेचा जी स्पर्धा होते ती स्पर्धा देखील त्या भागामध्ये घेण्यात आली, कोपरी पाचपाखाडीमध्ये. आम्ही स्वागत करतो, मुख्यमंत्र्यांचं शहर आहे, त्यांनी त्यांच्या इथे, परंतु कुठेतरी आता या ठिकाणी हायलँडमध्ये महारोजगार मेळावा देखील ठरला होता. तो हायलँड मतदारसंघ जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या याच्यात आहे, मग तो तिकडनं दुसरीकडे नेण्याचं काही कारण नव्हतं, तो देखील नेला. आता जाणता राजाचे प्रयोग देखील या ठिकाणाहून दुसरीकडे नेण्याचं चाललेलं आहे. तुमची नोकरशाही हतबल आहे, मग महापालिका असेल, जिल्हा अधिकारी कार्यालय असेल, जिल्हाधिकारी असतील, आणि त्याच्यामुळे खरं म्हणायचं झालं तर म्हणजे बोलत राहायचं की युतीचा धर्म पाळला पाहिजे, पाळला पाहिजे, आणि प्रत्यक्षामध्ये दुसरंच करायचं, आणि असं निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीने डावलणं, एखाद्या परिवहनच्या एवढ्या चांगल्या निर्णयामध्ये शेवटी सर्व घटकांना बोलवणं हे आपलं काम आहे आणि या Lok Sabha निवडणुकीच्या तोंडावर त्याच्यामुळे हे बरोबर नाही. भारतीय जनता पार्टीला अशा पद्धतीने अपमानित केलेलं चालणार नाही, परवडणार नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सहन पण करणार नाही आणि त्याच्यामुळे त्या त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी त्या अशा पद्धतीने डावलणं जे आहे त्याचा अशा पद्धतीचा विचार जो आहे तो सोडून द्यावा. भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये तीव्र शब्दामध्ये हे जे काही आताची जी विभक्त शिवसेना आहे ही देखील आम्हाला अशा पद्धतीने जर ते अप्रोच करत असतील तर ते भारतीय जनता पार्टी सहन करत नाही.
मी कालच सांगितलेलं आहे तुम्हाला की कोणी गाय मारलं म्हणून आपण वासरू मारू नये. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शिवतारे साहेबांना योग्य ती समज दिलेली आहे, आमच्या नेत्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर अजितदादांनी सुद्धा काल सांगितलं की तुम्ही खालच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीत वागू नका. तरीसुद्धा अशा पद्धतीने जर कोण बोलत असेल तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, जेव्हा आम्ही निवडणूक लढतोय आणि निवडणुकीवर विजयाचा आम्ही जेव्हा दावा करतोय ना, तेव्हा येणारी कुठली संकटं आहेत, काय प्रॉब्लेम आहे ना, सर्व जाणून आहोत आणि ती जाणूनच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. ही भांडणं कोणी वाढवण्याचा प्रयत्न करू नये. जर अशा पद्धतीने कोण स्टेटमेंट करणार असतील तर आम्हाला सुद्धा स्टेटमेंट करता येतं. कोण कोणाची ताकद कुठे आहे, किती आहे, या सगळ्या गोष्टी आम्हाला बोलायला लावू नका. जे काही चाललेलं आहे ते नेते संपवतील. या ठिकाणी जर शिवतारेंनी, कारण एखाद्याने एखादं मत व्यक्त केलं म्हणून नेत्यांचं ते मत नसतं आणि कोणाची ताकद काय आहे हे आम्हाला माहिती आहे आणि त्याला फेस करण्याची आमची तयारी आहे. आव्हाडांनी यामध्ये नाक खुपसण्याचा प्रयत्न करू नये. आव्हाडांना बहुतेक रोहित पवार भारी पडलेत आणि म्हणून आमच्याकडे येण्याकरता रेड कार्पेट म्हणून आमची स्तुती करत असतील तर आव्हाड तुम्हाला नो एंट्री आमच्याकडे. आव्हाडसारख्या माणसांना ज्यांनी रामांच्या बद्दल, प्रभू रामांबद्दल विचित्रपणे वाक्य केलेली आहे, देवाधिकांबद्दल चुकीच्या पद्धतीने ते बोलतात, अशा माणसाला आमच्याकडे एंट्री नाही आहे. त्यामुळे आव्हाडांनी आमची स्तुती सुद्धा आमच्यावर उधळण्याची गरज नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब समर्थ आहे. आपण आधी आपल्या वाट्याला काय येतंय ते पाहावं, नंतर आमच्यावरती प्रेम व्यक्त करावं. महात्मा गांधी आणि जर राहुल गांधींची ती तुलना करत असतील तर मला या देशातील सर्व पुरोगामी विचारसरणीच्या जे स्वतःला समजतात, जे का गांधीवादी समजतात, त्यांनी आव्हाडांचा निषेध करायला पाहिजे. आव्हाडांची अक्कल कुठपर्यंत आहे? मतांसाठी किती लाचारी करतायत काँग्रेसच्या की महात्मा गांधींपेक्षा राहुल गांधी हे श्रेष्ठ आहेत हे त्यांना सांगायचंय का? आव्हाडांनी स्पष्ट सांगावं.
शिवसेनेला आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल. शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना पक्ष म्हणून त्यांची भूमिका स्पष्ट करावी लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजप असेल, आम्ही कुठेही किती सीट मिळणार, कोण उमेदवार, कुठेही जाऊन आम्ही कुठल्याही प्रकारची घोषणा ना आमच्या कुठल्या नेत्यांनी केले. आम्ही सर्वतोपरी महायुतीच्या मर्यादा पाळलेल्या आहेत. जी काय चर्चा होते हे भाजपचे दिल्लीतील शीर्ष नेतृत्व गृहमंत्री माननीय अमितभाई शहा असतील, त्यांचे अध्यक्ष असतील माननीय नड्डा साहेब असतील, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष माननीय खासदार प्रफुल्लजी पटेल, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री भाजपचे देवेंद्र फडणवीस साहेब हे दिल्लीला जाऊन आम्ही चर्चा करतो आणि महायुतीचे जे काही सन्मानपूर्वक प्रत्येक पक्षाला जे खासदारकी लढायला मिळेल याबद्दलची आमची ही स्पष्ट भूमिका आहे. आम्ही कुठेही हा मतदारसंघ आम्हालाच मिळाला पाहिजे, हाच आमचा उमेदवार आहे, आमच्या कुठल्याही नेत्याने असं कुठलंही वक्तव्य आम्ही ना समाज माध्यमांवर ना मीडियासमोर केलेलं आहे.